जनतेचे प्रश्न आणि जनतेचे हक्क आता थेट तुमच्या मोबाईलवर. आता एक स्वराज दर्शनची डिजिटल वृत्तवाहिनी, स्वराज लाईव्ह न्यूज चॅनल.
खटाव माण तालुक्यातील अतिवृष्टीग्रस्त भागाची मंत्री जयकुमार गोरे यांनी केली पाहणी. राज्याचे ग्रामविकास व पंचायत राजमंत्री माननीय नामदार जयकुमार गोरे भाऊ यांनी आज कातर खटाव उर्फ रानमळा, ढोकळवाडी, कळेढोण, पडळ, कुकुडवाड, कुकळेवाडी, वडजळ, गट्टेवाडी गावात अतिवृष्टी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची भेट घेऊन बाधित क्षेत्राची प्रत्यक्ष बांधावर जाऊन पाहणी केली. अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणावर शेती पिकाचे नुकसान झाले असून त्या क्षेत्राचे पंचनामे करण्याचे काम युद्धपातळीवर चालू आहे. शुक्रवार परिसरात तीन तासात एकशे त्रेचाळीस मिलीमीटर पाऊस पडला, त्यामुळे तेथील परिसर जलमय झाला होता. बाधित शेतकऱ्यांना तात्काळ मदत करण्यात यावी अशी ग्वाही दिली. शेतकऱ्यांना सर्वतोपरी मदत करण्यास शासन कटिबद्ध आहे असा विश्वास त्यांनी ग्रामस्थ व शेतकऱ्यांना दिला. यावेळी खटाव तालुक्याचे माजी आमदार डॉक्टर दिलीपराव बेळगावकर, पंचायत समिती माजी सदस्य व खटाव तालुका भाजप माजी अध्यक्ष धनंजय चव्हाण, भारतीय जनता पार्टी माण खटाव विधानसभा संयोजक युवा नेते विशाल बागल, उपविभागीय अधिकारी प्रांत सौ उज्ज्वला गाडेकर, तहसीलदार बाई माने साहेब, what is police स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री घनश्याम सोनवणे साहेब, खटाव पंचायत समिती गटविकास अधिकारी उर्फ बीडीओ योगेश कदम साहेब, महसूल विभागाचे अधिकारी यांच्यासह आदी मान्यवर, शेतकरी व ग्रामस्थ हजर होते.
आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.